पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एका दिवसाच्या त्रिपुरा आणि अरुणाचल प्रदेश राज्यांच्या दौऱ्यावर असून काही वेळातच अरुणाचल प्रदेशची राजधानी ईटानगर इथं पाच हजार एकशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची ते पायाभरणी करतील. या प्रकल्पांमध्ये जलविद्युत प्रकल्पांचा समावेश आहे. अत्याधुनिक जलविद्युत प्रकल्पांमुळे अरुणाचल प्रदेशमध्ये विजेची क्षमता वाढणार आहे. त्याशिवाय तवांग इथल्या प्रस्तावित संमेलन केंद्राचं भूमिपूजनही ते करणार आहेत. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांचं आयोजन करण्यासाठी नऊ हजार आठशे फूट परिसरात हे सभागृह बांधलं जाणार आहे. याशिवाय पंतप्रधान रस्ते, आरोग्यविषयक सुविधा आणि महिलांसाठीच्या वसतिगृहाचीही पायाभरणी करतील. यावेळी त्यांची सभाही होणार आहे. काही वेळापूर्वीच त्यांनी अरुणाचल प्रदेशमध्ये ईटानगर इथं सेंद्रिय पदार्थांच्या उत्पादकांच्या स्टॉलला भेट दिली आणि त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या उत्पादनांची माहिती घेतली. तसंच पंतप्रधानांनी बचत उत्सव कार्यक्रमात विविध उत्पादकांशी संवाद साधला.
घरेलू प्रोडक्शंस जो हैं, उत्पादन कितना बड़ा रोल अदा करती हैं, ये हमने कोविड के दौरान समझा. उसके बाद जिस तरह से ग्लोबल सप्लाई चेन डिस्ट्रप्टेड हुई, अब हम वापस ट्रैक पर आते हुए नजर आ रहे हैं. और हर राज्य से आप देखिए, अगर आपका स्वदेशीकरण का ये.
त्यानंतर पंतप्रधान त्रिपुरा इथं माता त्रिपुरसुंदरी मंदिर परिसराचं उद्घाटन करतील, तसंच पूजा आणि दर्शनही घेतील. अलीकडेच माताबरी इथला हा संपूर्ण परिसर विकसित करण्यात आला आहे. एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक मानल्या जाणाऱ्या त्रिपुरसुंदरीच्या या प्राचीन मंदिरात नवे रस्ते आणि मंदिर परिसरात अनेक सभागृह बांधण्यात आली आहेत.